Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पॉकेट क्रमांक पाच, वरिष्ठ दोन अ क्रमांक सहाशे एकोणचाळीस झोपुया पात्र, कोण आहेत रमेश लटके? मुंबई प्रतिनिधी. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत होऊ घातलेल्या प्रकल्पात माहिती अधिकाऱ्यातून असे समजले की रमेश लटके नावाच्या व्यक्तीची पात्रता सिद्ध झाली आहे. कोण आहे ते रमेश लटके? Republican Party of India Democratic पक्षाचे राष्ट्रीय महासचिव व विद्रोही पत्रकार डॉक्टर राजन माणिककर यांनी माहिती अधिकाऱ्यातून मिळालेल्या शास शासकीय दप्तरऐवजात असे आढळून आले की पॉकेट क्रमांक पाच वरिष्ठ अ क्रमांक सहाशे एकोणचाळीस याची पात्रता सिद्धता रमेश लटके या नावाने झाली आहे. पुढे महामंडळाने दिलेल्या पात्रता पुढे असे म्हटले आहे की करारनाम्यातील तरतुदीनुसार पान नंबर तीस कलम चार एक विकास विकासकाने सर्वेक्षण करून झोपडपट्टीधारकांच्या कागदपत्रावरून मूळ वरिष्ठ तयार करून महामंडळास सादर केले व त्यानुसार महामंडळाने पत्र क्रमांक तीनशे एक्क्याण्णव दिनांक दहा दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजी सदर वरिष्ठ क्रमांक दोन यास मंजुरी परित केली. या सर्व पात्र झोपडपट्टीधारकांची कागदपत्र विकासाकडे असून महामंडळास त्यांनी सादर केलेली नसल्याचा खुलासा करण्यात आला आहे. सदर प्रकरणाच्या तळाशी जाऊन ही व्यक्ती जर लोकप्रतिनिधी असेल, व्यक्तित्व असेल तर अशा लोकप्रतिनिधीच्या विरोधात उभे राहून एस आर ए प्रकल्पातील मूळ झोपडपट्टीधारकांना सदनिका मिळवून देण्यासाठी आंदोलन उभे करणार व असे प्रकार अजून किती ठिकाणी केले आहेत, मूळ झोपडपट्टीधारक व त्यांचा मूलभूत हक्क हिरावून घेतला आहे याचा शोध घेणार असल्याचे डॉक्टर माणिककर यांनी सांगितले. सत्तेत राहून जनतेचे हित न साधता स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या जनता वेळेस धडा शिकवले, पण रिपाई डेमोक्रॅटिक अशा प्रवृत्तींना नागडे करेल. शिवाय या प्रकरणाची तक्रार विधानसभा व परिषदेच्या माननीय अध्यक्ष व विरोधी पक्षनेत्यांना करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया डॉक्टर राजन माणिककर व श्रावण गायकवाड या दोन्ही पॅन्थर्सनी दिली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.